पेठ पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून अर्ज भरण्यात आलेला आहे. संजय पवळे हे यांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. तसं पाहायला गेलं संजय पवळे यांचं पेठ गणामध्ये चांगलं काम आहे. त्यांचे यापूर्वी तुम्ही जी काही केलेली कामं असतील आणि तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी संजय कोंडेबा पवळे, पेठ सरपंच. मला 16-17 महिने झालं मी सरपंच पदाचं काम करत आहे आणि या काळामध्ये मी बरीचशी कामं केलेली आहेत. मला संतोष धुमाळ असेल, रामशेठ तोडकर असेल, नामदार दिलीप वळसे पाटील असेल, खासदार शिवाजीदादा आढळराव असेल यांचं मोलाचं योगदान मिळालेलं आहे आणि यांच्या सहकार्यातून मी गावातील रस्ते असेल, बाकी घनकचरा व्यवस्थापन असेल, बाकी सर्व काही कामं केलेली आहेत.
हे झालं गावापुरतं. मात्र हा जो गण आहे खूप मोठा आहे, मोठं मतदारसंख्या आहे, भरपूर गावं आहेत. मात्र यामध्ये कुठेतरी लढत असताना आव्हान वाटतं का?
अजिबात आव्हान वाटत नाही, कारण माझं प्रत्येक गावामध्ये 3-3 4-4 बहिणी किंवा नातेवाईक, मावस भाऊ असे बरेचसे काही नातेवाईक आहेत आणि मी गेली 15 दिवस झालं फिरतो आहे लोकांचं आशीर्वाद घेण्यासाठी. मला उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद आहे, त्यामुळं माझा विजय निश्चित होणार याची मला खात्री आहे.
यश मिळण्याची शाश्वती आहे?
100% शाश्वती आहे.
नक्कीच हे आपल्याबरोबर होते संजय पवळे यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडनं अर्ज भरलेला आहे. यश मिळेल याची 100% खात्री यांना आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Ghodegaon.